सर्वात आधी शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स ही ॲप डाउनलोड करून घ्यावी, इन्स्टॉल करून घ्यावी. त्यानंतर continue as guest farmer, crop loss, crop loss intimation, mobile number टाकून OTP पाठवावा. आलेल्या
टाका तुम्ही ग्रुपमध्ये.
OTP हा फिल करावा. त्यानंतर पहिला ऑप्शन सीझन खरीप टाकायचा. त्यानंतर 2024 हे वर्ष निवडायचं. कोणा योजनेत भाग घेतलेला आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याचं नाव टाकावं. त्यानंतर राज्य निवडावे, पुढे चालू ठेवावे. त्यानंतर CSCमधून विमा फाडलेल्या शेतकऱ्यांनी ॲप्लिकेशन नंबर, बँकमधून टाकलेल्याने खाते नंबर निवडून समोर चालावे. त्यानंतर खाली सोयाबीनवर क्लिक करून किंवा कपाशी असेल तर कपाशीवर क्लिक करून एक्सेस रेनफॉल हे पहिल्या याच्यात ऑप्शन टाकावं. त्यानंतर 72 तासाच्या आतमधली तारीख टाकावी. त्यानंतर पिकाची अवस्था ही हार्वेस्ट टाकावी. पिकाचे पर्सेंटेज हे 100% नुकसानीचे टाकावे. त्यानंतर फोटो हा पावतीचा टाकावा आणि समोर सबमिट करावे फॉर्म. असं करून आपली तक्रार यशस्वीरित्या सबमिट झालेली आहे.
30 लाख देऊ नोकरी.